नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओत. आणि आजची व्हिडिओ हा तुमका दाखवण्याची प्रयत्न करत आहे ती म्हणजे तुळशीचं लग्न. तुळशीच्या लग्नाची व्हिडिओ तुम तुमका मी दाखवलेच, पण ही देखील लग व्हिडिओ जी आहे ती खूपच महत्त्वाची आहे, ती म्हणजे त तयारी तुळशीच्या लग्नाची. तुळस धुण्यापासून ते अगदी खळा सारवण्यापासून सजावट आणि रांगोळी, पूजेची तयारी, या सगळ्या भरपूर मोठी गोष्ट असते या सगळ्या करूची. आणि मग येता फायनली लगीन. तर मंडळी ही व्हिडिओ बघा तुम्ही, आम्ही कशा प्रकारे तुळस धुतो. तुळस ही सगळी जुनी झालेली होती, म्हणजे कलरसुद्धा फारच जुनं झालं होतं मारलेलो. आणि आता आम्ही ठरवलं कलर मारायचं, त्यासाठी चाललेली जी आहे तयारी म्हणजे तेलाची जी सगळी घाण लागलेली असता, माती असता चिकटलेली पावसा पाण्याची, सगळी घासून आम्ही एकदम चकचकीत आणि क्लीन नीट करतो. मंडळी तुम्ही बघताच, तुम्ही हे बघा कसे ब्रशान घासतो आम्ही. सो तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही नक्कीच सांगा मंडळी. आणि परंपराच म्हणा, प्रथाच म्हणा, कारण ही सगळं करणं आम्हाला गरजेचं असतं. तर खूप खूपच छान हा मंडळी, बघा तुम्ही काय आम्ही करतो होता. पूर्ण ते तुळस घासणार आणि मस्तपैकी धुवून काढतलो आणि ती काय एकदम तयार करतलो नव्या नवरीत. तर व्हिडिओ माझ्यासोबत बघत राहा तुम्ही. चला मग पुढच्या भागात जाऊया.
म्हणजे घासतो ते दाखवा.
कसे घासतात ते बघा हे.
कलर घालू नको. थांब ना. बस बस, कलर नको घालू.
एक पोर्शन घासलेला आता दुसऱ्या पोर्शन
मी पण घासते ना. बोल बोल बोल.
जी आहे लोकांची कामं करू नको, लोक सांगल्याला कधी काम केलंच नाही.
जिया
केलं. हे बघा, घासून घासून किती घाण केली आहे.
काय केलं?
बाय. झाडून मारली, गाजू पुसली,
कधी काय?
करतलं काम.
पाणी लावली.
ए
तिला खेळायचं तिकडे.
हे ते तिला नाही, तिला नाही, तू तिला बघ जा, घे तिला उचल, बाजूला ठेव,
हम्म. या.
जा खेळा, तिला उचलून घे.
हे बघा घाण निकालली सगळी तुळशीवरली. हे बघा
मोबाईल लाग, बस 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 झालं, बस झालं. तुळस तुळस घासलेली हा, बघा कशी घासली आम्ही चकाचक, पूर्ण आतमध्ये पर्यंत तुळशी घासायची लागतात, त्याच्यामुळे पूर्ण कलर जातो.
बंदच होतो.
आता हे बघा, हा स्वच्छ सगळे लागले, जिया पण घासतात तुळस बघा, शाबास, मस्त मस्त. जियाने पण घासलेली आहे बघा, दाखव जिया घासतो. हा बरोबर, तर ते तिकडून तिकडून हा हा तुळस दाखव, राहुल दाखव दाखव.
हे बघा राहुल दादा.
हा बस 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 बस, लांबून दाखवा. मस्त मस्त, चला बस आता पण हे कर. हा म्हणजे पाणी घालताना दाखवा, पाणी घालताना हा पाणी घालताना लांबून लांबून दाखवा. बस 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 इतकं बंद.
मंडळी, ह्यो जीवन म्हणजेच माझ्या छोट्या काकाचं मोठं झील. एक चांगलो मूर्तिकार सुद्धा असा काकाच्या पावलावर पाऊल ठेवता आणि आता चांगला रंगकाम सुद्धा करता. आणि ह्या बघताच तुम्ही त्याचा ड्रीम हा जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला जाऊसाठी आणि नक्कीच जाणार आहे, नक्कीच आम्ही पाठवणार. सुंदर कलर काम करता तुळशीचा छानपैकी आणि तुळस हळूहळू तयार होता मंडळी लग्नासाठी. आणि मंडळी तुम्ही ह्या बघताच म्हणजे heaven of the natures and heaven of the earth म्हणजेच आपला कोकण. कसा वाटला मंडळी? बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मंडळी त्याचप्रमाणे तयारी चांगली असताना ही रांगोळी सुंदर काढलेली आहे आणि आता तशी वराड येतला आमच्या तुळशीच्या लग्नासाठी खास. तर ही सुसज्ज अशी रांगोळी मस्त छानपैकी तुळशीकडे देखील रांगोळी काढलेली आहे. आणि बायको काय करता बघूया. आणि सुपारी सोललेले मुखवटं ठेवलेलो हा आता कसा माहिती मंडळी, थोडासा शान कमी झाल्या कारणाने शान कमी घातल्याने ते साडी नेसवायची तयारी चाललेली आहे. कोकणाची पद्धत बघा तुम्ही मंडळी कशी असतात ती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मंडळी, आवडलो तर नक्कीच लाईक करा. आता पुढे जाऊया आपण. पदर सुंदर असो साडी एक काढलेलो हा छानपैकी तुम्ही बघताच मंडळी. आणि खूपच छान एकंदरीत ही तयारी चाललेलो हा. आणि अगदी कोकणात तुळशीच्या लग्नात म्हटलात तर जो तो चाकरमानी जो तो ग्रामस्थ आपापल्या परीने जशी जमत त्याप्रमाणे सेवा सगळी करता आणि जशी जमत त्याप्रमाणे सजावट करता. म्हणत सगळे सण कोकणात तो माणूस ह्यो एकदम दिमाखात साजरो करता. तर मंडळी आशा करते तुमका व्हिडिओ नक्कीच आवडलो असत. आणि तुळस ही आमची तयार झालेली आहे. तर येवा आता लग्नाक, भेटाया पुढच्या वर्षी पुढच्या येळेक, तोपर्यंत बाय बाय. आणि तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ हे तुमका मी माझ्या व्हिडिओ दाखवलेच असे. आणि ही थोडीशी रवली होती व्हिडिओ, ती मी केल्याने तुमका दाखवते आमची तयारी कशी करतो आम्ही तुळशीच्या लग्नासाठी, खळा सारवून वगैरे. सध्या शान कमी असल्यामुळे सारवण्याची व्हिडिओ काय काढू गावली नाही, पण जेवढी जमत तेवढी व्हिडिओ तुमका मी दाखवले. चला तर तयारी मंडळी एकदम जोरात चालू आहे, तुम्ही बघतास. आणि ही रांगोळी पण बघा कशी चालू हा तुळशीच्या समोर, सुंदर आणि छानपैकी मस्तपैकी बायको एकदम जोरातच अगदी रांगोळी काढता प्रेमान. वा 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 छान. हकडे काकी पण साडी नेसवता तुळशीक. आणि थोड्याच वेळात पूर्ण तयारी होतली या. सगळी साहित्यसुद्धा आणलेला, तामण, परत तांब्यो, पळी, फुला, बेलपत्रे, सगळी गो वस्तू सगळी आणलेली आहेत. आणि माळोसुद्धा तयार झालेले आहेत करून काकांचे. आणि तुळस रेडी आहे फायनली मंडळी, तुम्ही बघतास. आणि आता येवा लग्नात तुळशीच्या. तर मंडळी अशा प्रकारे व्हिडिओ तुमका दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. भेटाया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.